इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सीज. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सीज. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगविख्यात ब्रँड्स उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती. Refrigerator, air conditioner, cooler, washing machine यासारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यासारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. भाजप सरकारच्या गेल्या 10 वर्षांच्या काळात कृषीपासून ते प्रत्येक क्षेत्रात भारताचा विकास झाला आहे. संरक्षणाच्या क्षेत्रात जिथे आपण सर्वच आयात करायचो तिथे आपण आज अनेक देशांना शस्त्रे निर्यात करतो. यापुढील काळात सगळ्यांना समतोल विकास करत असताना सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकासांचे संतुलन याच्या आधारावर नवीन भारताचे निर्माण करणे हेच भाजपचे स्वप्न आहे. भारत आत्मनिर्भर होण्यासाठी, विश्वगुरू होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपचे प्रयत्न आहेत, असे प्रतिपादन महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या तयारीच्या वेळी माध्यमांशी बोलत होते. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अहिल्यानगरात येत आहेत, त्यामुळे सर्वच महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. मोदींच्या स्वागतासाठी जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आगमनाने सर्वच वातावरण ढवळून निघणार असल्याचं खासदार सुजय विखे यांनी सांगितले. निवडणुकीच्या प्रचाराचा अंतिम टप्पा असून आतापर्यंतच्या प्रचारात लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिलाय. अनेक छोट्या मोठ्या सामाजिक, राजकीय, सेवाभावी, धार्मिक, त्याचबरोबर क्रीडा संघटनांनी समर्थन दिलंय. त्याचबरोबर महायुतीच्या सर्व घटक प्रत्यक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रचाराची धुरा सांभाळत नवीन ऊर्जा दिली आहे. त्यामुळे विजय केवळ आमचाच आहे असा विश्वास सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. नगर अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँकेच्या घोटाळा प्रकरणी दोषी संचालकाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल फिर्याद रद्द करावी तसेच ठेवीदार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करू नये या मागणीसाठी बँकेचे तत्कालीन चेअरमन राजेंद्र अगरवाल, नवनीत सुरपुरिया यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी दोन्ही बाजूंना युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायालयाने ठेवीदारांच्या बाजूने निकाल देत कोतवाली पोलीस ठाण्यात राजेंद्र गांधी यांनी दिलेली फिर्याद व MPID कायदा लागू राहणार आहे असे स्पष्ट केले आहे. न्यायालयाच्या या निर्णयाचे बँकेचे जागृत सभासद राजेंद्र चोपडा यांनी स्वागत केलं असून सर्वसामान्य गोरगरिबांना, ठेवीदारांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं म्हटलं आहे. दोषी अधिकारी संबंधित संचालकांवर कडक कारवाई करावी अशी मागणीही चोपडा यांनी केली आहे. सावेडी उपनगर परिसरात नागरोत्थान योजनातील व्याजाचे सुमारे 3.84 कोटी रुपये खर्च केलेली TV centre Bhistaba Mahal रस्ता काम झाल्यावर अवघ्या वर्षभरातच खराब झाला आहे. तरीही महापालिका अधिकाऱ्यांनी या कामाचे बिल ठेवीदारांना अदा करून फाईल बंद केली आहे. रस्त्यावर झालेला कोट्यवधी रुपयांचा खर्च वाया गेलाय. नगरकरांना आजही खड्ड्यातूनच मार्ग काढावा लागत आहे. ठेवीदारांवर कोणतीही कारवाई न करता, रस्त्याची दुरुस्ती न करता महापालिका आयुक्त फक्त कारवाईचा इशारा देण्यात धन्य मान्यता आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील व खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी ahmednagar दौऱ्यावर आहेत. नगर शहरामध्ये संत निरंकारी भवन जवळील हरिहर मैदानावर प्रचार सभा होणार आहे. यासाठी जिल्ह्याभरातून तसेच महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात नागरिक येणार आहेत. नगर शहरात मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी होऊन वाहतूक कोंडी होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे शहरातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी मंगळवारी 2 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत वाहतूक मार्गात बदल करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिली आहे. शेअर बाजारात गुंतवणूक करून त्या बदल्यात चांगला परतावा देण्याचे आमिष दाखवत एका व्यावसायिकाला तब्बल 46 लाख रुपयांची व एका नोकरदाराची 30 लाख रुपयांची अशी एकूण 76 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी राजेंद्र जगन्नाथ ससाने व श्रीकांत ज्ञानदेव तवले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फसवणूक व ठेवीदार संरक्षण कायद्यानुसार दोन्ही गुन्हे दाखल करण्यात आल्यात. shaharachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.